आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
वाचन आणि लिखाण यातून कलाकार प्रगल्भ होत असतो. अभिनेता प्रशांत दामले. चाळीसगाव येथील रोटरी क्लब ऑफ चाळीसगावतर्फे कॅन्सर निर्मूलनासाठी एका लग्नाची पुढची गोष्ट धमाल विनोदी नाटक आयोजित करण्यात आले असून चाळीसगाव शहरात रोटरी क्लब नेहमीच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असते. सामाजिक बांधिलकी व समाजापुढे येणारी विविध आव्हाने यासाठी रोटरी सातत्याने सेवाभावी काम करीत असते. येणाऱ्या काळातील आव्हान म्हणजे महिलांचे कॅन्सरचे वाढते प्रमाण, यावर प्रतिबंध म्हणून लसीकरणाचं काम रोटरी क्लब ऑफ चाळीसगावने रोटेरियन डॉक्टर सौ उज्ज्वला देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली हाती घेतले आहे. हे लसीकरण वयवर्ष आठ ते चौदा वयोगटातील मुलींसाठी, वयवर्ष पंचेचाळीसपर्यंतच्या महिलांसाठी रोटरीतर्फे करण्यात येणार आहे. लसीकरण मोफत व्हावे म्हणून रोटरी क्लब ऑफ चाळीसगावतर्फे नामांकित धमाल विनोदी नाटक एका लग्नाची पुढची गोष्ट आयोजित करण्यात आली आहे. हे नाटक एका चॅरिटी शो असून यातून मिळणाऱ्या नफ्यातून कॅन्सर निर्मूलनासाठी मोफत लसीकरण करण्यात येणार आहे. याविषयी या नाटकातले महाराष्ट्रातील प्रसिद्ध मराठी कलाकार प्रशांत दामले व कविता लाड यांच्याशी रोटेरियन शशिकांत धामणे यांनी चर्चा केल्यानंतर त्यांनीही भरभरून प्रतिसाद दिला व आम्ही नक्कीच या स्तुत्य उपक्रमासाठी चाळीस गावात या नाटकाचा प्रयोग करू असे आश्वासन दिले होते. त्या अनुषंगाने आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नाटकाचे सादरीकरण होणार असून चाळीस गावातील रसिक जनतेसाठी ही एक पर्वणी आहे. या निमित्ताने नाटकातील प्रमुख कलाकार प्रशांत दामले हे आज चाळीसगाव आले असता त्यांच्याबरोबर पत्रकार परिषदेत झालेल्या दिलखुलास गप्पांमध्ये त्यांनी अनेक विषयांवर बोलताना श्री नाट्यक्षेत्रातील आपला प्रवास सांगताना अनेक आठवडे नवजा नव उजाळा देत या क्षेत्रात काम करू पाहणाऱ्या नवोदितांनाही मार्गदर्शन केले आहे. यावेळी रोटेरियन प्रितेश कटारिया, निलेश शर्मा, डॉक्टर सौ उज्ज्वला देवरे, बाळासाहेब सोनवणे, ब्रिजेश पाटील उपस्थित होते.
ते कारणच उत्तम आहे.
हो.
कारण कसं आहे की तुम्ही आजूबाजूला बघलं तर कॅन्सर पेशंट्स, कॅन्सर म्हणजे खूप किचकट आहे सगळं आणि खूप ते दुःखदायक आहे. म्हणजे माझा सख्खा भाऊसुद्धा, मोठा भाऊ बोन बोन मॅरोने गेला, एक्सपायर झाला.
बिलकुल.
त्यामुळे ते दुःख मला माहिती आहे. त्यामुळे आणि कुठलेही आजार कुठलाही आजार हे दुःखच असतं, घरच्यांना पण आणि स्वतःला पण.
दुःखद आहे. स्वतःला.
त्यामुळे ते कॅन्सरचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे. तर वेळच्या वेळी त्याच्यावर त्याची चाचणी करणं, त्याच्यावर उपाययोजना करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की ही जी मंडळी आहेत यांनी खूप चांगलं काम हाती घेतलेलं आहे.
बिलकुल.
आणि आमचं सद्भाग्य आहे की म्हणजे आम्हा कलाकारांचं सद्भाग्य आहे की त्यांनी ह्या कामात त्यांनी आम्हाला इन्क्लूड करून घेतलेलं आहे. एक फुलला फुलाची पाकळी म्हणून आमचीही मदत होऊ शकते.
बिलकुल.
करण्याचा आणि आजचा काळ म्हणजे आजचं वेबसिरीज असेल, मराठी सिनेमा असतील, हिंदी सिनेमा असतील, त्यातील थोडं सेक्शुअल कंटेंट्स असतील, याचा आणि आत्ताच्या वातावरणाचा नेमका तुम्ही काय ताळमेळ सांगाल?
अ, खरं सांगू का की अ, कुठलंही तुम्ही घेतलं, वेब सिरीज घ्या, चित्रपट घ्या, नाटक घ्या, कुठलाही भाग घेतला तर अभिनय हा करावाच लागतो, सगळ्यात पहिली गोष्ट. नाटक हे क्षेत्र असं आहे की तुम्हाला रोज शिकायला मिळतं, शिकायला मिळतं. म्हणजे मी कलाकार आहे, मला माझी नाईट मिळते, माझं मानधन मिळतं. मानधन घेऊन शिकायला मिळण्यासारखी दुसरी जागा नाही. त्यामुळे पूर्वी मी जेव्हा नाटकात काम करायला सुरुवात केली तेव्हा पॅरल म्हणजे प्रायोगिक रंगभूमी, मग व्यावसायिक रंगभूमी, मग चित्रपट, असा तो अशी दिशा असायची. आता जरा उलटं झालेलं आहे, तिकडून उलटं येतात इथे. पण आणि त्यामुळे त्या त्यामुळे नुकसान असं काही होत नाही. जे तिकडून येतात त्यांना सेट व्हायला वेळ लागतो रंगभूमीवर, कारण एक तर पेशन्स त्यांचे कमी झालेले असतात, बारा बारा तास त्यांना काम करावं लागतं. त्यातून निष्पन्न जे चांगली टीम असेल तर तुम्हाला काम करायला मजा येते, बरोबर की नाही? चांगली टीम असेल तर मजा येते काम करायला. काही वेळा चांगली टीम नसते, काही वेळा टाईम चांगली टीम असते. त्यामुळे मला असं वाटतं की ज्या कलाकारांना अभिनय क्षेत्रात काम करायचं आहे त्यांनी ह्याच पद्धतीने पुढे जायला पाहिजे. स्वतःला डेव्हलप करत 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 मग तिथे जायला पाहिजे. कारण मी नवीन असताना तिथे गेलं, मी नवीन, मी मला वर्तमानपत्र घेतलं ॲप्रेंटिस म्हणून, तर तुम्ही मला देऊन देऊन पगार देणार किती? दोन हजार डोक्यावर.
दोन हजार पाच.
पण मी शिकून तुमच्याकडे आलो तर तुम्हाला पगार किती द्यायला लागेल? दहा हजार.
दहा. आपल्या त्या रोजचं येणं जाणं
नाही, आणि
विचार प्रश्न.
चालू आहे.
पाठांतर तर काय पहिल्या प्रयोगाला झालेलंच असतं, आमचं पस्तीस चाळीस दिवसाचं एक वर्ष असतं.
बिलकुल.
आजपर्यंत किती प्रयोग झाले आपले?
माझे कालपर्यंत तेरा हजार एकशे सत्तर.
हा एकशे अठ्ठावन्नचा.
आणि चित्रपट
आज तेरा हजार एकशे अठ्ठावन्न.
याच नाटकाचे प्रयोग आहेत काही?
नाही नाही, सगळे पूर्ण करिअर.
वेगवेगळ्या. आणि आपण आता एकूण किती चित्रपटात काम केलेलं?
चित्रपट मी अडतीस चाळीस केले असतील. मी तिथे जास्त रमत नाही रमत नाही कारण का माहिती आहे का की माझी टीम जवळजवळ पन्नास पंचावन्न जणांची आहे. पंचावन्न जणांची फॅमिली आणि प्लस अनसीन पंचावन्न जण, म्हणजे कॅन्टीनवाला, अशी जी मंडळी आहेत, डोअर किपर, अशी.
हां हां. तुमच्या आठवणीतला एखादा चित्रपट कोणता?
सगळे सांभाळावं लागतं.
हां,
एखाद्या आठवण.
पूर्वीच्या प्रेक्षकांनी प्रशांत दामले एक प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्ट्रगल करणारा कलाकार म्हणून एकदा बघितला आहे. तर त्या काळात आपल्याला जी हे करावं लागलं, परिस्थिती झगडावं लागलं, त्याचा आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये कितपत उपयोग झाला?
नाही नाही, खरं सांगू का की कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला स्ट्रगल तर करावंच लागतं, कुठल्याही क्षेत्रात. आमच्या क्षेत्रातला स्ट्रगल वेगळा अशासाठी आहे की उद्या काय होणार आहे हे आम्हाला माहीत नसतं. म्हणजे मी समजा एक तीस दिवस तालीम केली नाटकाची, तर असं होऊ शकतं की पाचव्या प्रयोगाला नाटक बंद पडू शकतं, असं होऊ शकतं. आमचं फार आळवावरचं पाणी आहे सगळं, त्यामुळे घोरपडीसारखं चिकटून काम करावं लागतं. आता तुम्ही म्हणाल की वाईट प्रसंग काय, अपमानास्पद, ते मी फारसं डोक्यात ठेवलेलं नाही आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, की ते डोक्यात ठेवून मला फायदा काही नाही आहे. फक्त मी समजा उद्या मोठा झालो तर मी माझ्या सबऑर्डिनेट किंवा माझ्या सहकलाकारांशी कसं वागायचं नाही हे मी इथे नोंदवून ठेवलेलं आहे. त्याचाच फायदा आहे ना मला. मी तुम्ही मला एखाद्या दहा वीस वर्ष पंचवीस वर्षापूर्वी काहीतरी बोलला असाल, ते मी डोक्यात ठेवून तुमच्याशी बोलण्यात काहीच पण नाही. आज निष्पन्न काहीच होणार नाही ना.
सर, नाट्यसृष्टीमध्ये आत्ता आपण ज्या हुद्द्यावरती आहात, ज्या पोझिशनला आहात, तर सर्व क्षेत्रामध्ये प्रशांत दामले म्हणजे दादा माणूस अशी तुमच्या सहकलाकारांची किंवा काही निर्मात्यांची प्रतिक्रिया अनेक ठिकाणी आम्ही सामाजिक माध्यमातून बघितले. तर तुम्ही कशा प्रकारचे दादा आहात त्यांच्यासाठी?
नाही, दादा म्हणजे असा दादा नाही, कारण असा दादा फार वर्ष टिकत नाही, बरोबर की नाही? दादा हा मोठा भाऊ, या दृष्टीने या दृष्टीने सगळं चालतं.
मोठा भाऊ. रिस्पेक्टेड दादा.
आणि म्हणजे मी त्याला कधी कोणाला म्हटलं नाही की मला दादा म्हणावा. अडचणीला उपयोगी पडणं हे दादाचं काम आहे.
आता याच्यानंतर या क्षेत्रामध्ये जे नवोदित कलाकार येत आहेत किंवा जे स्ट्रगल करतात त्यांच्यासाठी आपण नेमकं काय संदेश द्याल एखाद्या?
मला असं वाटतं की मी संदेश वगैरे देण्याइतकं काही मोठा नाही आहे, पण आपल्याला ज्या क्षेत्रात काम करायचं, मी तुम्हाला नाटकात काम करायचं असेल तर नाटकासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी तुम्ही जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या लहानपणी माझ्या आईवडिलांनी वाचायला शिकवलं होतं. पुस्तकावर बोट ठेवून वाचायचं, म्हणजे इतिहास असो, सायन्स असो, कुठलाही विषय असो, ते बोट ठेवून वाचायला शिकवल्यामुळे झालं काय, त्या पुस्तकात प्रत्येक वाक्यात कॉमा असतो, स्वल्पविराम असतो, उद्गारवाचक चिन्ह असतं, पूर्णविराम असतो, क्वेश्चन मार्क असतो. त्या त्या ठिकाणी थांबायची सवय लागली होती वाचताना. आज आजची पिढी वाचत काहीच नाही, फक्त ऐकते आणि बघते. त्यामुळे त्यांचा आवाज स्वच्छ नाही, त्यांचं वाचन कमी असल्यामुळे पूर्णविराम कुठं द्यायचा तेही त्यांना कळत नाही. म्हणजे मराठी मराठी नाटकाची ती गरज आहे ना, पूर्णविराम देता येत नाही त्यांना, अर्धविराम, काय सांगताय काय ह्याच्यापुढे एक्सप् एक्सप्लेनेशन यायला पाहिजे ना. पण ते वाचत नसेल तर ते कळलं ह्याला उद्गारवाचक चिन्ह म्हणतात, इथपासून सुरुवात आहे. त्यामुळे नवीन पिढीने वाचन उत्तम ठेवायला पाहिजे. कुठल्याही वर्तमानपत्राचं कुठल्याही वर्तमानपत्राचं तुमचा जो संपादकीय असतं ते संपादकीय संपादकीयामधले शब्द हे निवडलेले शब्द असतात, त्यामुळे आणि काही काही शब्द कठीण पण असतात, जोडशब्द असतात त्यात. त्यामुळे ते संपादकीय वाचलं तर तुमची जीभ स्वच्छ व्हायला पाहिजे, तो आवाज स्वच्छ व्हायला पाहिजे. आणि हे बेसिक आहे. बाकी अभिनयाचं म्हणाल तर आपण जन्माल्यापासून अभिनय करतोच की, आईकडे बघितल्यानंतरच मूल रडतं ना.
आपण रोटरीमध्ये अनेक वर्षांपासून काम करतात, ह्या सगळ्या लोकांना आपलं मार्गदर्शन असतं. आजचा हा जो कार्यक्रम आहे प्रशांत दामले सरांचा, तो एक रोटरीच्या आपल्या माध्यमातून कॅन्सर रुग्णांच्या मदतीसाठी आहे. तर कॅन्सर निर्मूलनासाठी आपण नेमकं काय सांगाल?
ॲक्च्युली कॅ स्त्रियांमध्ये स्त्री स्तनाचा कॅन्सर नंबर एकला आहे आणि दोन नंबर गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर आहे. आणि ग दर सात मिनिटाला एक स्त्री गर्भपिशवीच्या मुखाच्या कॅन्सरनी मरती आहे. तर वर्षाकाठी सत्याहत्तर हजार रुग्ण दगावत आहेत. आणि दुसरं, दर पाच मिनिटाला नवीन केस तयार होती आणि ते दर म्हणजे एक लाख तेवीस हजार दर वर्षाला होती. तर हे जर रोखायचं असेल तर आपल्याला लसीकरण पहिल्यांदा त्यांची जनजागृती केली पाहिजे, लसीकरण केलं पाहिजे आणि पांढऱ्या पाण्याची टेस्ट करते. तर आपण मागच्या वर्षीसुद्धा सरां एक नाटक आणून आपण त्याच्यातून जी फंड जमा झाला होता रोटरीतर्फे, तर त्याच्यात आम्ही तो फंड आम्ही फ्री वॅक्सिनेशनसाठी वापरला होता. आणि यावर्षीसुद्धा सरांच्या सौजन्याने जे लग्न म्हणजे एका लग्नाची पुढची गोष्ट जी आहे याच्यातून जो फंड जमा होणार आहे ते पण आम्ही त्याच्यासाठी वापरणार आहे. आणि
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.